नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 31 मार्च 2025. आपण आज जाणून घेणार आहोत राज्यामधील आजचे गहू बाजार भाव. आज नेमकं राज्यामधील कोणत्या बाजार समितीमध्ये मिळतोय गहूला अधिक दर, ही माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजार समिती पाचोरा, आवक 150 क्विंटल, किमान दर 2481, कमाल दर 2950, सर्वसाधारण दर 2651. बाजार समिती नागपूर, आवक 1375 क्विंटल, किमान दर 2350, कमाल दर 2528, सर्वसाधारण दर 2483. बाजार समिती कर्जत, आवक 103 क्विंटल, किमान दर 2300, कमाल दर 2800, सर्वसाधारण दर 2500. बाजार समिती पुणे, आवक 437 क्विंटल, किमान दर 4000, कमाल दर 5600, सर्वसाधारण दर 4800. बाजार समिती नागपूर, आवक 2000 क्विंटल, किमान दर 3000, कमाल दर 3500, सर्वसाधारण दर 3375. बाजार समिती राहुरी, आवक 465 क्विंटल, किमान दर 2300, कमाल दर 3700, सर्वसाधारण दर 3000. बाजार समिती श्रीगोंदा, आवक 14 क्विंटल, किमान दर 2400, कमाल दर 3000, सर्वसाधारण दर 2800. शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आज अवकाळी पाऊस पंजाब डख यांनी सांगितलेला असून तरीही सर्व शेतकऱ्यांनी आपापल्या शेतामधील सर्व कामे व्यवस्थित करून ज्या शेतकऱ्यांकडे कांदा असेल त्यांनी कांदा झाकून ठेवावे, गहू असेल गहू झाकून ठेवावा, कारण राज्यामध्ये आजपासून जवळपास 5 एप्रिलपर्यंत हवामान अंदाज पंजाब डख सरांनी पाऊस सांगितलेला आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती आवडल्यास तुमच्या इतर हरभरा, गहू, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.